माझी कहाणी माझी पत्नी एक अत्यंत वाईट बाई आहे. मला तिची प्रचंड भीती वाटते. तरीही मी काहीच करू शकत नाही. कारण मी एक विवाहित पुरुष आहे. माझे लग्न होऊन काहीच दिवस झालेत, पण मी माझ्या पत्नीसोबत अजिबात आनंदी नाही. कारण तिने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले. ती दिवसभर माझ्या कुटुंबाला शिवीगाळ करत, वाईट साईट बोलत राहते. मी तिला समजवण्याचा प्रयत्न केल्यावर ती मला धमकावते, मला समजवत नाही. मी काय करावे? मी एक विवाहित व्यक्ती आहे. माझ्या लग्नाला काहीच महिने झाले आहेत. मी पण मी माझ्या संसारात अजिबात खुश नाही आणि त्याचे कारण ही माझी पत्नीच आहे. ती एक अत्यंत वाईट बाई आहे. लग्न झाल्यापासून ती माझ्यावर हक्क गाजवू पाहते आहे. सुरुवातीला काही दिवस ती चांगली वागली, पण काही काळाने तिच्यात मोठा बदल झाला. ती माझ्या घरातील व्यक्तींना काही उलटसुलट बोलते, सतत भांडण करते, वाद घालते. याबाबत तिला काही बोलल्यास मात्र ती अजूनच भांडण करून धमकी देते की ती माझ्या आणि माझ्या कुटुंबाची बाहेर बदनामी करेल. तिने असा प्रयत्नसुद्धा केलेला आहे आणि त्यामुळे मला तिची खूप भीती वाटते. आमचं कुटुंब खूप चांगलं असून जर आमची बदनामी झाली तर आम्ही ती कधीच सहन करू शकणार नाही. काय करावे तेच मला कळत नाही आहे. गोपनीयतेच्या कारणामुळे आम्ही व्यक्तीची ओळख उघड करत नाही. तिचे वडीलसुद्धा बाहुबली आहेत. मी तिच्या विरुद्ध काहीच करू शकत नाही. याचे एक मोठे कारण तिचे वडील आहेत. ते सुद्धा तिच्यासारखेच दादागिरी करणारे आहेत. ते नेहमी आपल्या मुलीचीच बाजू घेणार हे मला माहीत आहे. त्यांची समाजात देखील मोठी उठबस आहे. त्यांनी एक शब्द टाकला तर आमच्या घराला समाजाबाहेर करण्यास सुद्धा लोक मागे पुढे पाहणार नाही. एकंदर त्यांच्या घराण्याशी संबंध जोडून आम्ही घरचे पश्चाताप करत आहोत, पण यातून बाहेर पडण्याचा मार्ग सुद्धा सापडत नाही आहे. वडिलांनी सुद्धा दिली आहे धमकी. आमच्या घरातील काही वाद झाले की ती थेट आपल्या वडिलांपर्यंत घेऊन जाते. ती त्यांच्यासमोर असं दाखवते की आम्हीच तिला त्रास देत आहोत आणि ते मग थेट आम्हाला जाब विचारतात. आम्ही अनेकदा तिच्या वडिलांशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाहीत. उलट त्यांनी आम्हालाच धमकी दिली आहे की माझ्या मुलीला थोडा जरी त्रास झाला तर त्याचे मोठे परिणाम भोगावे लागतील. इकडे आड तिकडे विहीर अशी आमची सध्याची अवस्था झाली आहे. यातून बाहेर पडण्यासाठी कृपया मार्गदर्शन करा. जाणकारांचे उत्तर. ऑटोलॉजिस्ट आणि रिलेशनशिप एक्सपर्ट अश्विन मुंजाल यांनी या प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले की तुम्ही लग्नाच्या सुरुवातीलाच एवढा दबाव आणि मनमानी सहन करत असाल आणि भीतीच्या छायेत जगत असाल तर खरंच मदतीची गरज आहे.
कारण अशाने तुमचे नाते फार काळ टिकणार नाही. तुम्ही असे किती दिवस सहन करणार? यामुळे तुम्ही मानसिक तणावात देखील जाऊ शकता. तुम्ही पुराव्यासह तुमच्या सासऱ्यांशी बोलल्यास गोष्टी कदाचित बदलू शकतात. सासऱ्यांशी बोलताना शांत राहा. त्या पुढे म्हणाल्या की जर तुम्ही तुमच्या पत्नीच्या वडिलांशी बोलणार असाल तर संयम राखून बोला. त्यांना नीट गोष्टी समजावून सांगा. जर ते शीघ्रकोपी असतील तर मात्र त्यांच्यासमोर तुमचा मोठा कस लागू शकतो. कोणत्याच वडिलांना आपल्या मुलीबद्दल वाईट ऐकायला आवडत नाही. त्यामुळे थेट तिच्याबद्दल त्यांना वाईट सांगू नका. तुमचा त्रास त्यांना जाणवून द्या. यातून त्यांना गोष्टी कळतील आणि तुम्ही बाहेर पडाल अशी आस आहे. पत्नीला समजावून बघा. त्या शेवटी सल्ला देताना म्हणाल्या की तुम्ही तुमची पत्नी काहीशी भांडखोर आहे अशा लोकांशी डील करताना सहज सहसा सरळ भाषेत डील केलं तर ते कामी येत नाही. तुम्हालाच तिच्याच भाषेत वेगळ्या पद्धतीने तिची चूक दिला तिला जाणवून द्यावी लागेल. हे करण्यासाठी तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट तर लागेलच, पण एखादी नामी युक्ती लागेल. यामुळे कदाचित तिने मन परिवर्तन देखील होऊ शकते. तर त्या बाजूने देखील तुम्ही विचार करून तुमचे नाते वाचवण्याचा प्रयत्न करू शकता. तर मग हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.